कॉलनीत पत्रकाराच्या घरी एक लाखाची घरफोडी. बुलढाणा शहरात सध्या चोरीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढले असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. बुलढाणा शहरातील मलकापूर रोड परिसरातील म्हाडा कॉलनीत राहणाऱ्या एका पत्रकाराच्या घरी जवळपास एक लाखाची घरफोडी झाल्याची घटना आज पंधरा जानेवारी रोजी दुपारी बारा वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. पत्रकार संदीप वानखेडे बुलढाणा शहरातील म्हाडा कॉलनीत राहतात. बारा जानेवारीला ते परिवारासह बाहेरगावी गेले होते. आज दुपारी घरी परतले असता मुख्य दरवाजाचे कुलूप तोडलेल्या अवस्थेत दिसून आले. त्यांनी आत जाऊन बघितले असता बेडरूममधील अलमारीतील सामान अस्तव्यस्त पडलेले होते. त्यांनी अलमारीमधील वस्तूंची पाहणी केली असता नऊ ग्रॅम सोन्याची पोत आणि नगदी पस्तीस हजार रुपये अलमारीत आढळून आले नाही. त्यामुळे एकूण जवळपास एक लाखाची चोरी झाल्याची बाब त्यांच्या लक्षात आली. त्यानंतर त्यांनी बुलढाणा शहर ठाणेदार नरेंद्र ठाकरे यांना घटनेची माहिती दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.
इथे जर एकही भेटले ना, मॅच करावं लागेल आपल्याला मच्छी.
हम्म, हम्म. हा सर.
कारण त्याची हे सेम आहे.
हे रात्री झालं असेल का?
हम्म, हम्म.
हो, तेच. आणि दिवसात सगळी वर्दळ असतेच.
हो ना, एवढंच असं वाटलं नाही.
आणि रात्री त्यांना विचारलं मी, तर ते म्हणे की आम्हाला आवाज नाही आला कशाला.
जुगाडाचा टाईम लोक करून बसतात लोक.
हम्म? हम्म.
इकडे आणि दुसरं काही चान्सच नाही, दुसरा सी सी टी व्ही नाही, काही नाही,
नाही, या
काहीच नाही ना.
काहीच नाही.
या घराला आहे तेवढं कॅप्चर नाही होत का?
ते हा इसमें.
म्हणजे फ्री- पाव फ्रीज उघडेल आहे.
हम्म.
म्हणजे पण ते पैसे बिशे होते ना.
वजन किती असेल मग?
नऊ ग्रॅमची पूर्ण.
एकूण नऊ ग्रॅम.
किती नऊ ग्रॅम? जुनी जुनी किती गेली होती?
जुनी आता एक वर्ष झालं ते सत्तर हजाराची.
ते किती किती हजाराची म्हणजे?